Saya k

राकेश बोला कुठे कुठे काय चाललंय तो चालेल बोल मस्ती झाली आहे माहीत आहे पालकमंत्री कोण ऐकला कर है? का है लो? करता है लो? थे, थे? लोग करता कर है थे लोग फोन गया सर फोन कैसे सर कुछ फोन दे सर फोन दे फोन देन कैशाश कोणाचे किशारा असेल ते पण आहे काय दिवसा डाळवा हॉस्पिटल सगळे स्थानिक आहे काय होत काय हे अडकवते काय दाखवू म्हणाला काय लिहितो लिहित काय लिहिता न बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखणे लिहतायत ना कोणाच्या हिताने लिहित कोणाच्या आशीर्वाद लिहित आहे काय चाललंय हे काय पैसे शेवट काय हे जो आलो नसतो तो तू शेवट केला असतास रे तुला वाटत तुला मी शेवटीमध्ये मी नाही तुमची आणि हे चालव पुढची पिढी वाच चालतोय माझी इकडे काय करायचं तरुण मुलांनी तुमच्या आणि आकडा लावून बसायचे तुला वाटतं सोडणार तुम्हाला पण मी येतो कुठे राहिलं ते चला काय कोपरची चार वाजले चार खावा चार ते सगळं कळणार ना राहू हे केस मी करून देणार मी बघतो ना उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगले कितीचा आकडा आहे तुला काय राहणार का असत्य सारून आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही देवा रे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे कायदे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंट राहून आणख्या गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता कणकोली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो आहे ते घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे मांडलेला येते दुपारी चार वाजता पोलिसांच्या नाकाखाली पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहेत त्याच ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पी मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढ मोठे लागले तिथे हे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले uh. त्याला काही नका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या याच्या भविष्यावर कोणी मग कोणाला खेळायला जाणार लक्षात दे तू दे आता उदाहरण देईन ना आता दोघांना कळेल हात कापतील परत असे त्यामुळे आकडे लावण्याच्या अगोदर माहित नव्हतं पहिल्या दिवसापासून बोलतोय उदला उदला कोण लक्ष नाही गेलं तू काय करणार मी पण करायला लागणार म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर फोट बोलत बोल कुठून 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 कॅश काढली नाही पॅन काढायचे ना तिथून पण निघायचे हे करतोय आम्हाला तुमचं काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकतात त्यांना वाटतं की ते शाणे पण विकत जाईल आम्ही पुढे आहे का एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे घंटे केवढे ठेवले ते आराम काय म्हणतात हे बघा हो जाधव बघा इथे इथे इथून या ना इथून अजून सोपं पुढे आज ऐक ब्राईट हे सगळं न माहिती कळत आहे माहिती नसताना सगळं होत आहे तेव्हा पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलेला इन्क्वायरी इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसावर आता काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे की बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय गावकरजी बघा तुमच्या राज्यात